सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बघा मित्रांनो, शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, शैक्षणिक सुरू वर्षाच्या सुरुवातीलाच एक शाळा पूर्व तयारीचा आपण एक उपक्रम घ्यायचा असतो. तर तो उपक्रम घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन नोंद करायची, तर ते कशा पद्धतीने करायची ते बघा. बघा, स्कूल पोर्टलला लॉग इन करताना एक प्रॉब्लेम आहे की तुम्हाला स्कूल पोर्टल दिसत नाही, तर तुम्हाला एक वेबसाईट टाकायची आहे, education dot Maharashtra dot G O V dot in oblique संच ऑब्लिक युजर. ठीक आहे, ते टाकल्याच्या नंतर अशा पद्धतीने स्क्रीन येईल. याच्यामध्ये तुम्हाला स्कूलला क्लिक करायचं आहे. स्कूलला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही आता सहज पद्धतीने लॉग इन करू शकता. ठीक आहे, आपल्या शाळेचा I D password टाका, त्याच्यानंतर इथे कॅप्चा टाका आणि लॉग इन करा. ठीक आहे, लॉग इन झाल्याच्या नंतर बघा इथे अशा पद्धतीने स्कूल पोर्टलला लॉग इन होईल. हे क्लोज करायचंय. तुम्हाला शाळा प्रवेश उत्सवाची माहिती या पोर्टलला इथे उजव्या बाजूला यायचं आणि इथे प्रवेश उत्सव उपक्रम आहे त्याला क्लिक करायचं. ठीक आहे, आता त्याला क्लिक केल्याच्या नंतर बघा इथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा पट वाढवण्यासाठीचा हा उपक्रम आहे. बघा, सदरील माहितीमध्ये ज्यांचे प्रथम वर्ग पहिली आहे अशा सर्व शाळांच्या माहितीचा समावेश करायचा आहे. याच्यामध्ये मुख्याध्यापक यांनी आपल्या शाळा स्तरावरील माहिती अपलोड करावी, केंद्र प्रमुख यांनी आपल्या केंद्र स्तरावरील माहिती अपलोड करावी. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाच्या लॉग इन वरून हे अपलोड करायचं आहे. आता याच्यामध्ये बघा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे. मॅक्झिमम साईज दहा एम बी पर्यंतचा व्हिडिओ बनवायचा आहे. दहा एम बी पर्यंतचा व्हिडिओ म्हणजे खूप छोटा व्हिडिओ तुम्हाला तो बनवून पाठवायचा आहे. त्याच्यानंतर जाहिरात, फ्लेक्स, बॅनर. आता हे दहा एम बीचा जर फोटो आपल्याला नाही बनवता आला, व्हिडिओ नाही बनवता आला तर तो कॉम्प्रेस करायचा. ठीक आहे, कॉम्प्रेस व्हिडिओ नावाचा एक ऍप आहे, तो ऍप घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही त्याला कॉम्प्रेस करा. त्याच्यानंतर जाहिरात, फ्लेक्स, बॅनर जे काही तुमचे असतील ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर विविध उपक्रम माहिती तुम्हाला इथे चूज फाईल करून अपलोड करायची. आणि हे सगळं झालं, व्हिडिओ, जाहिरात, फ्लेक्स, बॅनर, विविध उपक्रम माहिती म्हणजे ज्या त्या दिवशी तुम्ही कोणता उपक्रम घेतला त्या उपक्रमाची माहिती भरायची आणि ते भरून झाल्याच्या नंतर अपलोड करा. अपलोड केल्याच्या नंतर इथे सबमिट तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही सबमिट केल्याच्या नंतर तुमची माहिती भरल्या जाईल. आता सगळ्या ठिकाणी विदर्भ सोडून सगळ्या ठिकाणी आज शाळा सुरू झालेल्या आहेत, तर आजच ही माहिती कशा पद्धतीने भरून घ्यायची ते तुम्ही हा व्हिडिओ बघून भरू शकता. राहिला विषय व्हिडिओच्या साईजचा, तर त्यासाठी मित्रांनो प्ले स्टोअर मध्ये जायचं. प्ले स्टोअर मध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी सर्च करायचं व्हिडिओ कॉम्प्रेसर. ठीक आहे, व्हिडिओ कॉम्प्रेस. व्हिडिओ कॉम्प्रेस जर तुम्हाला नाही करता आला तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका कशा पद्धतीने करायचं ते आपण ते करून दाखवू. तर इथे हा व्हिडिओ कॉम्प्रेस म्हणून ऍप आहे, त्याला इन्स्टॉल करून घ्या आणि त्याच्यामध्ये त्याला कॉम्प्रेस करायचा येईल. ठीक आहे, चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.